रोगप्रतिकारशक्ती कमी असणाऱ्यांना एच एम पी व्हीचा धोका जास्त, एम्स संचालक प्रशांत जोशी. जे रुग्ण संशयित आढळलेले आहेत त्यांचे सॅम्पल घेण्यात आले, त्या सॅम्पलची जिनोम सिक्वेन्सिंग केली जाणार आहे. तसा हा व्हायरल जुनाच आहे, मात्र या व्हायरसमध्ये काही म्युटेशन झाले की नाही हे तपासणं गरजेचं आहे आणि यामध्ये भीतीचं कुठलंही कारण नाही. मात्र जिनोम सिक्वेन्सिंग केल्यानंतर यात म्युटेशन तर झालं नाही हे स्पष्ट होईल. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे आणि लहान मुलं आणि पासष्ट वर्षांवरील वयोवृद्ध यांनी यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे, मात्र भीतीचं काहीच कारण नाही.
जिनोमिक सिक्वेन्सिंगने आपल्याला कळेल की म्युटेशन झालं आहे की नाही. याची शक्यता खूप कमी आहे, कारण सध्या रुग्णांची संख्या खूप कमी आहे आणि त्यामुळे हे रुटीन व्हायरस वाटतो आहे इन्फेक्शन. फक्त आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. चायनामध्ये जसं केसेस वाढले आहेत त्याच्यामुळे आपल्याला इथे ते वाढवू द्यायचे नाही आहेत, त्यामुळे आपल्याला ती काळजी घेणं आवश्यक आहे.
सर, कधीपर्यंत रिपोर्ट येईल सॅम्पलचे?
रिपोर्ट अजून तीन चार दिवस लागतील,
सर, ज्या पद्धतीने
सर, एम्समध्ये
दोन चार दोन तीन दिवस.
म्युटेशन्स होत असतात या व्हायरसमध्ये, कशा पद्धतीने म्युटेशन तपासलं जाणार आहे आणि अ, नागपुरात काय तपासणी होणार आहे आणि पुण्यात काय?
हा हे पाय हे ना हे जे आहे virus R N A virus आहे, त्याच्यामुळे म्युटेशन्स होणं होतात या व्हायरसमध्ये. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की जसं कोविड पण आर एन ए व्हायरस होता, त्याच्यामध्ये म्युटेशन्स होतात. आणि आता सध्या तरी भारतामध्ये केसेस काही वाढलेले नाही आहेत आणि केसेस वाढलेले नसल्यामुळे त्याच्यामुळे इथे सध्या असं परिस्थिती की हे म्युटेटेड व्हायरस आहे असं अजिबात नाही. त्यामुळे अजिबात घाबरायची आवश्यकता नाही आहे. सर्वांनी सध्या काळजी घेणं जरुरी आहे, पण सध्या काळजीचं अजिबात कारण नाही आहे सध्या.
सर, व्हायरसमध्ये बदल झाला म्हणजे म्युटेशन झालं की नाही याच याच अ, माहितीसाठी केवळ genome sequencing होईल.
Yes yes H M P V आहे.
H M P V आहे तो.
एच एम पी व्ही होता पहिले, पण दोन हजार एकपासून होऊन राहिलं.
हां,
जे आपले सर्दी खोकला आणि जे रेस्पिरेटरी इन्फेक्शन जे होतात ते एच एम पी व्ही व्हायरसमुळेच होतात. बरेचसे cases H M P V, तर त्याच्यामध्ये माइल्ड केसेसच असतात. आणि आता सध्या फक्त आपल्याला काळजी आहे की फक्त आपल्याला कन्फर्म करायचं आहे की तिकडचं की नेमका हा म्युटेशन आहे की नाही आहे, त्याच्याकरता आपल्याला होल जिनोमिक सिक्वेन्सिंग करणं आवश्यक आहे.
नेमका हा.
पण अशी शक्यता खूप कमी वाटते मला.
सर, आता.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.